शिंदे साहेबांवरती जर जो कोणी टीका करत असेल तर कदाचित कोणी या महाराष्ट्रामध्ये तर शिंदे साहेबांसारखं त्यांनी रात्रंदिवस लोकांसाठी काम करावं. स्वतःच्या तुंबड्या भरणाऱ्यांनी शिंदे साहेबांवरती टीका करण्याचा प्रयत्न करू नये. आणि कार्यकर्त्यांना मी हाच आदेश देण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे की यापुढे जर शिंदे साहेबांवर चुकीच्या पद्धतीने जर कोण टीका करणार असेल तर त्याला त्याच पद्धतीने उत्तर द्यावं, हे सांगण्याकरता मी इथे आलेलो आहे. युती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती आहे, आम्ही तर देशामध्ये सुद्धा महायुती आहे. मी स्वतः दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वॉर्ड अँड वॉर्ड प्रचाराला फिरलेलो आहे. त्यामुळे महायुती देशात आहे, राज्यात आहे, तर महानगरपालिकेतही असावी असं माझं मत आहे. आमचं भाजपाला एकत्र घेऊन आम्हाला चालायचंय, त्यांच्या सोबत आम्हाला निवडणुका लढायच्या आहेत. कोणाला वैयक्तिक लढायचे असतील तर मग त्यांनी वैयक्तिक लढावं. एकनाथ शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये सत्ता आली आणि त्यानंतर पुन्हा सत्ता आली. नाहीतर बरेच जण कोपऱ्यात जाऊन बसले होते, जंगलात जाऊन बसले होते. आता संजय राऊत आणि यांच्यात जर युती होणार असेल, आघाडी होणार असेल तर संजय राऊत रोज माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमितभाई शाह, माननीय देवेंद्रजी यांच्यावरती अत्यंत चुकीच्या भाषेत टीका करत असतात. म्हणजे आपल्या नेत्यांवर टीका करणाऱ्यांशी जर हे कोण आघाडी करणार असतील तर त्यांचे नेते निर्णय घेतील त्या संदर्भात. त्यामुळे आमचं याच्यावर काही मत नाहीये. आम्ही शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा आमची महायुती आहे. महायुती म्हणून आम्ही निवडणुका लढणार आहोत आणि त्याच पद्धतीने नवी मुंबईत सुद्धा महायुती म्हणून आम्हाला निवडणुका लढण्याची आमची तयारी आहे.